तर नमस्कार मंडळी, आता वाजलेत रात्रीचे बारा आणि आज आपण जात आहोत वरवडे गावात भजन ऐकायला. तर मंडळी, कोकणामध्ये शतकानुशतके संतांची परंपरा रुजली आहे. आजही कोणत्याही गावामध्ये सण उत्सव साजरा करायचा म्हटला की भजन हे एक त्यांचं पारंपरिकरित्या चालत आलेलं एक साधन आहे. तर मंडळी, एक गाव एक दिंडी आणि एक भजन ह्या परंपरेमुळेच आज कोकणामध्ये प्रत्येक गावागावामध्ये बंधुता आणि एकता टिकलेली आहे. तर मंडळी, आपला वेळ न घेता आपण लगेच निघूयात भजन साधनेसाठी. तर मंडळी चला.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी जनी नमो जनी नमो जनी नमो तुझे पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजानन सत्य संकल्पाचा दाता सत्यनारायण ग्रामदेवता श्री लिंगरवळनाथ श्री वेताळ मुंजेश्वर रामेश्वर श्री देवा गांगेश्वर श्री देवा राटेश्वर भगवती पाहुणाई भवानी अंबिके जगदंबे कुलस्वामिनी तुळजा भवानी आई शिवराई सातेरी हेलुबाई चंडिका देवी दुर्गा माते आई तुझा स्वामी समर्थांचा जगद्गुरु दत्तात्रयांचा आपापल्या आई वडिलांचा ऐसरल्या जागेवाल्याचा वास्तू पुरुषाचा ब्राह्मण देवाचा कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांचा सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य कैलासवासी काशीराम परब सुप्रसिद्ध भजन गायक गुरुवर्य सुशील कोठ्या.